राम राम मंडळी, जय श्रीराम मित्रांनो. आज दिनांक 28 जुलैला आम्ही मित्रांबरोबर खूप दिवस आमचं गाजत होतं, जेवाय जायचं जेवाय जायचं, काळे फार्मला जेवाय जायचं, तेथील जेवणाचा आस्वाद घ्यायचा. म्हणून आम्ही मित्रपरिवाराबरोबर या आपल्या हडपसर नगरीमधून वडके गाव मागे सोडत दिवे घाट ओलांडून निघालेलो आहोत. अतिशय नयनरम्य दृश्य असते या दिवे घाटामधील. दरवर्षी पाऊस पडल्यानंतर दिवे घाटामध्ये अक्षरशः मनमोहक, मनाला मोहून टाकणारं असं निसर्गाचं दृश्य असतं. आजकाल दिवे घाटामध्ये 2-3 छोटे छोटे धबधबे झालेले आहेत. तिथंसुद्धा रसिक लोक येता जाता थांबतात, आपला फोटो काढतात, सोशल मीडियामध्ये टाकून आमच्या ऐतिहासिक अशा या दिवे घाटाला प्रसिद्ध करतात. या ठिकाणी सासवडचा मेन रोड सोडून आता काळेवाडीकडे वळालेलो आहोत. आपण पाहत आहात हे टुमदार घरे, बागा, ही रोपवाटिका आहे. रस्त्याच्या दुतर्फा कुठे डाळिंबाच्या बागा, कुठे अंजीर या भागामध्ये जास्त असतात, अंजीर आणि सीताफळं. खूप जुन्या बागा आहेत अंजिराच्या, सीताफळांच्या. अतिशय काबाड कष्ट करून शेतकरी इकडची जमीन पिकवतात, सोनं पिकवतात अक्षरशः. सासवड म्हटलं की वाटाणा या ठिकाणी प्रसिद्ध आहे. सासवडचा वाटाणा तोही या परिसरामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात लावला जातो. अंजीर असेल, सीताफळं असतील आणि वाटाणा हे सासवडचं आमच्या प्रसिद्ध असे 2-3 शेतीमधील उत्पादन आहेत. बाकी सर्वच माल या ठिकाणी पिकवला जातो, परंतु जास्त प्रमाणात पिकवल्या जाणाऱ्यांची मी नाव सांगितले नाही तर परत तुम्ही म्हणसाल आम्ही या ठिकाणी सगळंच पिकवतो, असं काही नाही आहे. सगळंच शेतकरी पिकवत असतात, परंतु जास्त प्रमाणात बागा, अंजिराच्या बागा, सीताफळाच्या बागा, आजकाल पेरूच्या बागासुद्धा झालेल्या आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी आम्ही न्यू काळे फार्म, नवीन काळे फार्म या ठिकाणी पोचलेलो आहोत. मल्हारगडच्या 1-2 किलोमीटर अलीकडे असणारे हे ठिकाण न्यू काळे फार्म, इथंसुद्धा गर्दी झालेली आहे. हॉटेलच्या बाहेर कोंबडा, 2 रांगडे बैल लावलेले आहेत. ग्राहकांची मुलं या कोंबड्याबरोबर बैलांबरोबर आपले फोटो काढून घेत असतात. हॉटेलच्या दुतर्फा, रस्त्याच्या दुतर्फा बसायला ग्राहकांना सोय केलेली आहे. या ठिकाणी अतिशय साधं हॉटेल आहे, परंतु क्वालिटी चांगली असते, क्वांटिटीसुद्धा खूप चांगली असते. आम्ही सुरुवातीला वजडी फ्राय घेतलेला आहे. वजडी फ्रायनंतर एक मटन स्पेशल थाळी आणि एक चिकन स्पेशल थाळी घेतलेली आहे. का तर दोघांची चव लक्षात यावी म्हणून. दोन्ही आम्हाला अतिशय खूप आवडलं, आमच्या मित्रालासुद्धा खूप आवडलं. आणि चव म्हणाल तर चव तोंडात राहणारी चव आहे, जिभेला आठवण करून देणारी चव आहे. अशा प्रकारे बऱ्याच दिवसांचं काळे फार्मचं नियोजन पूर्ण झालेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब.